आपण आज रक्षाबंधनाचा दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं तर तांडा म्हणजे आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं शेवटचं बूथ आहे पाचोरा बोरगावचं. आणि या बूथवरती आपण या ठिकाणी आपले लाडके जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांना या पाकिटामध्ये आपण आता जी राखी टाकली, तर ही राखी त्यांना आपण बहिणी म्हणून त्या ठिकाणी पाठवत आहोत. त्यांनी तुमच्यासाठी लाडक्या बहिणीचे 1500 रुपयाचा पगार मंजूर केला. त्याच्यानंतर ज्या विधवा भगिनी आहेत त्यांनाही 1500 रुपये त्या ठिकाणी दिले जातात. आणि ज्या PM किसान योजनेच्या शेतकरी ज्यांच्या नावावर जमीन आहे, अशा शेतकरी महिलांना सुद्धा वर्षाच्यासाठी 12,000 रुपये आपले मुख्यमंत्री त्या ठिकाणी आपल्याला मोफत देत आहे. तुमचा STचा पास त्या ठिकाणी 50% तुम्हाला आता सवलत त्या ठिकाणी महिलांना आहे. म्हणजे त्याच्यामुळे तुमच्यासाठी ज्या ज्या योजना सरकारनं या ठिकाणी आणल्या, मोफत रेशन असेल, मुलींना शिक्षण मोफत आहे, अशा सगळ्या योजना मोफत केल्याच्यामुळे आपण त्याचं उतराई होण्याच्यासाठी आपले लाडके भाऊ म्हणजे देवा भाऊ म्हणजे आपले मुख्यमंत्री, त्यांना एक एक राखी आपण या ठिकाणाहून पाठवत आहोत. त्यासाठी पाकिटावरती तुमचं नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे. एवढंच सांगण्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. सगळ्या जणींनी आता इथे ज्या उपस्थित आहेत त्या आणि ज्या घरी असतील त्यांना आपण बंटी त्यांच्याकडनं पाकिट देऊन ते पाकिट सगळ्यांना भरून घेणार आहेत. याच्यामध्ये एक एक राखी आपण टाकायची आहेत आणि ती बंटीकडे आपल्याला या ठिकाणी जमा करायची आहे. इथे एवढ्यासाठीच आहे की सरकार आपल्या पाठीमागे या ठिकाणी उभा आहे आणि तुमच्या लाडक्या बहिणींचा हे सरकार आणण्यामध्ये सगळ्यात मोलाचा सहभाग आहे. म्हणून आपण या ठिकाणी आजचा रक्षाबंधनाचा दिवस साजरा करतो आहोत.